महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या घोडेगाव येथील कार्यालयासमोर आता आपण आहोत शिक्षण व्यवस्थित नाही हुके अध्यापकाचं लक्षण आहे मुलं वारंवार आजारी पडत असतात तर काही सुधारणा न झाल्यामुळं त्यामुळे तुमच्यावरती कायदेशीर दा गुन्हा दाखल करू आम्ही महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या घोडेगाव येथील कार्यालयासमोर आता आपण आहोत या घोडेगाव कार्यालयाच्या अंतर्गत ज्या काही आश्रम शाळा आहेत त्यापैकी जुन्नर तालुक्यातील सोनावळे आश्रम शाळेचे काही गावातील सरपंच व ग्रामपंचायत सदस्य मंडळी हे घोडेगाव एकात्मिक बाल विकास हे हे जे कार्यालय आहे एकात्मिक विकास विभागाचं हे विकास विभागाचे काही पत्रव्यवहार ते लोक करत असतात हे पत्रव्यवहार करत असताना त्यांचे पत्रव्यवहार दोन दोन महिने अडीचाळीस महिने तीन तीन महिने हे आपले जे प्रकल्प अधिकारी जे आहेत या विकास विभागाचे प्रदीप देसाई यांच्यापर्यंत पोहोचत नाही अशा स्वरूपाच्या त्यांच्या तक्रारी आहेत आपण पाहणार आहोत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत त्यांच्या नेमक्या काय तक्रारी आहेत मी सुखदेव भामाबाई कृष्णा रावते लोक सरपंच सोनावळे मी आज या ठिकाणी आमच्या सोनावळे गावच्या शासकीय आसम शाळेबद्दल सांगू इच्छितो सोनावळे आसम शाळा ही सतरा अठरा सालापासून शिक्षणाचा दर्जा खाली खाली होत चाललेला आहे सतरा अठरा एकोणीसला ला जवळजवळ चारशे पाचशे विद्यार्थी असायचे आज ते विद्यार्थी एक एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशीचा चा झालेला आहे त्याचं कारण शिक्षण व्यवस्थित नाही कुखे लक्ष नाही शिक्षणावरती मुलांवरती लक्ष बिलकुल नाही आणि बिल, बिल्डिंग आहेत तर एकदम निकामी मध्ये स्वच्छता नाही मुलं वारंवार आजारी पडत असतात दुसरी गोष्ट शिक्षक दोन वर्षापूर्वी आम्ही शाळेमध्ये गेलो असताना आमच्या शालेय कमिटीचे अध्यक्ष संतोष रावते यांनी विषय काढला की मधल्या सुट्टीमध्ये शिक्षिका वस्तिग्रामध्ये जातात वस्तिगामध्ये त्याचं काय काम असतं हे विचारल्यानंतर सागर शिंदे टेबलवरती हात आपटत बोलला तुम्ही आमच्या महिलांवरती लक्ष ठेवून असतात देखरेख करायला असतात त्यामुळे तुमच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करू आम्ही आणि तोच कायदेशीर गुन्हा आता देसाई सरांवरती देसाई सर चांगलं काम करतो ते काम करत असताना त्यांच्यावरती काहीतरी खोटा नाटा आळ करून त्यांनी हे कुमंड रचलेलं आहे शाळेच्या उपस्थित संख्येबद्दल तुम्ही बोलला होता शाळेत संख्या ऍक्च्युअल किती विद्यार्थी आहेत आणि आता किती विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आता एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत आम्हाला पाचशे चारशे कमी पाचशे आहेत चारशे साडेतीनशे तरी विद्यार्थी हवे तर शाळा टिकेल ना तर शाळेची दैदी अवस्था होणार आहे तुम्ही हे आज सांगताय यापूर्वी तुम्ही काही तक्रार केली होती का गोडे बावीस दोन हजार बावीस पासून आम्ही त्यांच्या मागे लागलेलो आहे मुलं वाढवण्यासाठी शिक्षण हे व्यवस्थित हे करण्यासाठी पण त्याचं शिक्षित सिक, अवधी असतं लक्षच नाही मुलांच्या आमचा प्राथमिक शाळेचा दुसरीचा विद्यार्थी घ्या आणि यांचा आसाम शाळेचा पाचवीचा विद्यार्थी घ्या त्यांना विचारा आणि त्याला विचारा बरोबर उत्तर देऊ शकणार नाही त्यांचे विद्यार्थी काय सांगायचं एकंदर मागणी काय आहे तुमची मागणी म्हणजे आम्हाला मुलांना व्यवस्थित शिक्षण देणं वेळेवरती येणं वेळेवरती जाणं यांना पगार भेटतो म्हणून हे फक्त दिवस काढायच्या मागे लावतात बोलत शिकतात की नाही शिकतात त्याच्यावरती त्यांचं लक्ष नसतं शिक्षणाचा दर्जा सुधारावा शिक्षणाचा दर्जा सुधारावा शिक्षणाचा दर्जा सुधारावा हे माझं म्हणणं आहे ते रोल काय ना माझं नाव संतोष सोमनाथ रावते मी दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या कालखंडामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपद त्यावेळेस आमचे मासिक सभा ज्यावेळेस महिन्याला होतात त्यावेळेस काही शाळेच्या आडी अडचणी काही समजा त्याबद्दल काही काम करायचे असतात त्याचा आम्ही विचार करून ते त्यांच्या प्रोसिडिंगला आम्ही लिहून घेतलेला असताना दोन तीन महिन्याच्या नंतर आम्ही चौकशी केली का शाळेत काही सुधारणा झाली आहे का म्हणजे आपण ज्यावेळेस हे करतो त्यावेळेस तर काही सुधारणा न झाल्यामुळं तो विषय तिथं हे करत असताना यांनी टेबल ठोकून म्हणजे असं अध्यक्षांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका हे तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो त्यावेळेस होते आ, कमिटी मेंबर होते ग्रामपंचायत सदस्य होते शाळे गावातील ग्रामस्थ होते काय सांगाल नेमकं जे आता जे सायबर नको होत असत चुकीचं आहे तर त्याची शहानिशा करून जो कोणी हे असेल त्याच्यावर कारवाई होईल काय नाव तुमचं नमस्कार साहेब माझं नाव सुरेश सोमनाथ रावते मी सोनावळे गावचा रहिवासी असून गावातील वेगवेगळ्या सामाजिक असतील शैक्षणिक असतील सांस्कृतिक असतील अशा विविध सुधारणांच्या बाबतीमध्ये नियमित ग्रामस्थ असतील त्याचबरोबर तरुण तरुण असतील यांच्याशी नेहमी चर्चा करत असतो परंतु मागच्या काही वर्षांपासून आमच्या सोनावळे गावचं नाव जे आहे कुठेतरी लयात जाण्याचं कारण जे जा आहे वारंवार प्रसिद्धी झोतात ते येत आहे आणि त्याच्या मागची कारणं जर पाहिलीत आपण पा। तर ती फक्त शाळेच्या गुणवत्तेच्या संदर्भात येतात अगदी आमच्या शाळेच्या जर आमच्या गावच्या जर परि परिसरात एकूण बघाल तर दोन शाळा आहेत एक आहे जिल्हा परिषदेची आणि दुसरी आहे आश्रम आश्रमशाळा जी आपल्या या आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येत असते आम्ही ज्या वेळेस या शाळेमध्ये विविध गोष्टींचं विचारणं करत असतो नियमितपणे तर आम्हाला असं आढळून येतं की या शाळेतले जे काही शिक्षक आहेत अगदी काही शिक्षे शिक्षक जे आहेत ते नक्कीच खूप चांगले आहेत तुमची शिक्षणाची विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असणारी गुणवत्तेचं शिक्षण देणं असेल त्याचबरोबर विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती असेल थे। विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक समस्या असेल त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करतात परंतु काही जे शिक्षक आहेत या जे की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे कुठल्याच प्रकारचं त्यांना देणं गेणं नाही आहे अशा प्रकारची वस्तुस्थिती आम्ही दोन हजार एकवीस बावीस सालामध्ये पाहिली होती त्यानुसार आम्ही दोन हजार बावीस तेवीस रोजी सर्वप्रथम नऊ ऑग नऊ जून दोन हजार तेवीसला या आपल्या घोडेगाव प्रकल्प कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला होता आणि हा पहिला तक्रारी अर्ज दिल्यानंतर त्यामध्ये शिक्षकांची नावं त्यामध्ये चार शिक्षक प्राथमिक शिक्षक होते आणि तीन इतर कर्मचारी होते यांच्या बाबतीत ज्यावेळेस आम्ही तक्रारी अर्ज दिलेला होता या तक्रारीवरती साधारणतः महिन्याभराच्या कालावधीमध्ये कार्यवाही होणं अपेक्षित होतं परंतु महिन्याभर जाऊ द्या जवळपास दोन महिने आमचा जो अर्ज आहे हा याच आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयामध्ये एका ड्रॉवरच्या आतमध्ये तसाच्या तसा होता आणि ज्यावेळेस पुन्हा आम्ही दोन महिन्याने या ठिकाणी पाहण्यासाठी आलो की बाबा आमच्या दिलेल्या अर्जावरती काय कार्यवाही झालेली त्यावेळेस आम्ही प्रकल्प अधिकारी होते त्यावेळेला त्यांच्याकडे ते म्हणले माझ्याकडे कुठलाच अर्ज आलेला नाही सुनावणे गावच्या शासकीय आश्रमशाळेच्या संदर्भामध्ये तर आम्ही त्यांना ज्यावेळेस ओसी दाखवली तर त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की अरे तुमच्याकडे तर ओसी आहे पण ज्यावेळेस इथे कार्यालयामध्ये धाडधडती दाड़ घेण्यात आली त्यावेळेस तो अर्ज एका ड्रॉवर मध्ये तीन फायलीच्या खालच्या भागामध्ये आणि त्या कार्यालयामध्ये आता साहेबांचं कार्यालय वेगळे आहे सहाय्यक जे आहेत प्रकल्पाधिकारी त्यांचं काय नाव त्यांचं कोणत्या कार्यालयामध्ये तो अर्ज पडून होता त्यामध्ये टपालामध्ये आम्हाला अर्ज द्यायला सांगितलेला होता आम्ही टपालामध्ये दिलेला होता त्यावेळेला आणि त्याच्यानंतर साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही यांच्यावर तुम्ही जो काही अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती ठोस कारवाई करतो परंतु आज दोन वर्षाचा कालावधी लोटलेला आहे साहेब या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जे कोणी संबंधित शिक्षक आहेत यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि शासनाचे जे काही पती पत्नी एकत्रित धोरण आहे त्याचा ते वैयक्तिक आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी लाभ घेत आहे साधारणत तालुक्याच्या अंतर्गत सुद्धा आपल्या जवळपास सात शाळा आहे आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळा आणि या शाळांच्या माध्यमातून सुद्धा त्यांची इतरत्र बदली होणं आवश्यक असते परंतु कुठेही कुठल्याही प्रकारची बदली मागच्या चौदा पंधरा वर्षांमध्ये त्यांच्यावरती झालेली नाही अगदी जी झालेली आहे ती तुरळक झालेली आहे परंतु याच्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर अगदी त्यांच्याकडे असणारे जे काही पहिली दुसरीचे वर्ग होते त्या वर्गामध्ये जाऊन जेव्हा आम्ही ग्रामस्थांनी चौकशी केली तर त्या विद्यार्थ्यांना साधारणतः बोलता सुद्धा येत नव्हतं साहेब वाचन येत नव्हतं तिसरी चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचत येत नव्हतं आम्ही पुढे जाऊन बघितलं आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचायला येत नाही म्हणजे ही इतकी दयनीय अवस्था आहे की शासनाचे पगार तुम्ही वेळच्या वेळी घेता एवढंच नाही तर पगार बिलं टाकायची कामं शिक्षकाची नसताना सुद्धा पगार बिलं टाकायची कामं संबंधित शिक्षक करत असतात संबंधित शिक्षकांना हीच कामं असतात का तर नाही त्या प्रत्येक शाळेमध्ये क्लर्क असतो मुख्याध्यापक असतात मुख्याध्यापकाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ती पगार बिलं जी आहे ती क्लर्कच्या माध्यमातून संबंधित विभागाला जाणं आवश्यक असतं परंतु मुख्याध्यापकाला स्वतःच्या मतामध्ये घेऊन फेवरमध्ये घेऊन हे वारंवार ती पगार बिलं स्वतः पंधरा पंधरा दिवस हे तालुक्याच्या ठिकाणी असतात कोणत्याही प्रकारची शाळेमध्ये उपस्थिती नसायची आणि अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी त्यांच्यावरती कार्यवाहीची मागणी आम्ही वारंवार करत आहोत साहेब परंतु तरीसुद्धा याच्यावरती श आमच्या या प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर वरच्या कार्यालयाकडून म्हणा कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही झालेली नाही आणि आताच चार पाच दिवसापूर्वी आम्ही काही गोष्टींचं आपल्याच माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलं की एक अशा प्रकारचा गुन्हा इथलेच प्रकल्प अधिकारी साहेब ज्यांनी त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला मागच्या एक वर्षापासून एक वर्षापासून परंतु त्यांच्यावरती जर शिस्त लावण्याचं त्यांनी का, जर का, कार्य केलेलं असेल तर ते नक्कीच कार्य म्हणजे कौतुकास्पद का आहे माझ्या माहितीनुसार तरी परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची गुन्हा दाखल केलेला असताना देखील मला एक सांगायचं आहे की अशीच वास्तविक परिस्थिती एसएमसी बैठकीमध्ये शाळेच्या शिक्षक पालक व्यवस्थित याच्यामध्ये सभेमध्ये झालेला होता आणि ते माझे आमच्याच गावाचे ग्रामस्थ आहेत माझेच बंधू आहेत आणि त्यांची दोन मुलं त्या शाळेमध्ये शिकत असताना आमची शेती या शाळेच्या आवारामध्येच आहे मागच्या बाजूला आणि मग तिथे आम्ही येणं जाणं करायचं नाही का आज वारंवार दो वार दोन हजार सोळा पासून मी माझा वैयक्तिक पत्रव्यवहार करत आहे की शाळेला संरक्षक भिंत बांधा आज अनेक त्या ठिकाणी इतर गावचे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या गाड्या येणं जाणं असेल ट्रॅक्टर असेल ट्रॉली असेल मोठी मोठी वाहन असेल त्या ठिकाणाहून जात असतात असे अनेक पत्रेवर मी या ठाणे एटी सी माफ मा करा ह्या इथल्या प्रकल्प कार्यालयाला त्याचबरोबर ठाणे ए टी सी कार्यालयाला केलेलं होतं परंतु तरी एक अदृश्य शक्ती म्हणतो ज्याला आपण ज्यांचा राजकीय असत असतो त्यांनी सुद्धा त्या गोष्टी होऊन दिलेल्या नाहीत शिक्षकाची शिक्षणाची गुणवत्ता इतकी ढासळलेली आहे साहेब आजगडीला आमच्या शाळेमध्ये की फक्त एकशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी त्या शाळेमध्ये आहेत दोन हजार अठरा साली त्या ठिकाणी दोनशे अडुसष्ट विद्यार्थी वसतीगृहामध्ये होते साडे पेक्षा जास्त विद्यार्थी शिकत होते मग ही गुणवत्ता ढासळण्याचं नेमकं का कारण काय आहे त्याच्या मागे ज्यावेळेस आम्ही शोधलं तर आम्हाला असं आलं की विद्यार्थ्यांचा जर पाया कच्चा असेल तर तो विद्यार्थी वर जाऊन करतो काय आज आठवी झाल्यानंतर साधारणतः शासनाचा निर्णय होता की प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवी पर्यंत विद्यार्थ्यांना सरसकट पास करावं अर्थात त्याच्यामध्ये काही मूल्यांक मूल्यांकनाची धोरणं होती त्याच्यानुसार ते विद्यार्थी पास होत होते परंतु नववी दहावीला गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं काय तो निकाल इतका ढासळलेला आहे साहेब की या गोष्टीसाठी आम्हाला एकच करायचं आहे की यांच्यावरती कठोर कारवाई होणं हे आवश्यक आहे आणि ते येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसामध्ये आज आम्ही या ठिकाणी अर्ज केलेला आहे तक्रारी अर्ज इथून पुढे ठाणे आय टी सी कार्यालय असेल किंवा नाशिक आयुक्त कार्यालय असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही अर्ज देणार पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर या संबंधित शिक्षकांवरती कार्यवाही नाही झाली तर आमचे सगळे ग्रामस्थ आणि आजूबाजूचे सगळे ग्रामस्थ हे या ठिकाणी धरणे उपोषणाला बसणार आहोत रात्र शाळा जो उपक्रम चालू आहे सध्या नाही का मुख्य ज्या निवासी शाळा आहे त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हंड्रेड डे उपक्रम पण चालू अगदी हो बरोबर त्यावेळेस काही प्रगती झाली का मुलांची साहेबांनी काही दुरुस्त केलेल्या होत्या प्रत्येक त्या ठिकाणी असणारे मुख्याध्यापक असतील किंवा अधीक्षक असतील यांच्या माध्यमातून त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की बाबांनो तुम्ही अशा अशा गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये सुधारणा करा विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वसतिगृह आहे त्या ठिकाणी तुम्ही रात्री दहा वाजेपर्यंत अभ्यास घ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला नियमित शिक्षकांची त्या ठिकाणी तुम्ही नेमणूक ठेवा पण तो असं कुठे झालेलं मला तरी आढळत नाहीच आहे काय इशारा आहे तुमचा येणाऱ्या दिवसामध्ये काय इशारा एवढाच आहे की आज शासनाकडून जो काही पैसा दिलेला जातो वेगवेगळ्या भौतिक सुविधा आहेत आज त्याच ठिकाणी आमच्याकडे वसतिगृह आहे चांगलं मोठ्या प्रमाणात आहे विद्यार्थ्यांना आता था ग्रंथालयाची सुविधा आहे त्याचबरोबर प्रयोगशाळा आहे भोजन व्यवस्था कशी शाळेत शाळेची भोजन व्यवस्था सुद्धा व्यवस्थित आहे त्याच्या बाबतीत काही हरकत नाहीये परंतु भोजन व्यवस्थेपेक्षा मग माझं वैयक्तिक मत असायचं आहे साहेब की भोजन ही राहू द्या बाजूला पण विद्यार्थ्यांची जर शिक्षणाची प्रगती झाली तर आज आदिवासी समाज आणि आदिवासी समाजातील असणारे विद्यार्थी यांची गुणवत्ता ढासळ ढासळत असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी शिक्षण आपले आदिवासी विकास विभागाने या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती कठोरातलं कठोर चांगल्यातली चांगली पावलं उचलायला पाहिजेत आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे आपण पाहत आहात देश न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क